हे बघा, केळाचे चिप्स एकदा बनवले की एक महिना कुरकुरीत असेच राहतात. तसे तर केळाचे चिप्स सगळ्यांनाच आवडतात. मी दोन प्रकारचे केलेले आहेत. एक मसालेदार केलेला आहे, लाल मिरची टाकून चाट मसाला, कारण का तर मोठ्यांना कोणाकोणाला मसालेदार आवडतं, आणि एक साधेच ठेवलेले आहेत, लहान मुलांना फक्त नमकमधलेच आवडतात, त्यामुळे दोन प्रकारचे केलेले आहेत. तर चिप्स एकदम कुरकुरीत छान होतात आणि चिप्स मऊ पडू नये किंवा चिप्स तेलकट होऊ नये म्हणून काही टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण साहित्य पाहूया काय काय लागणार आहे ते. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. आज आपण पाहणार आहोत के कच्च्या केळीचे चिप्स. तर मी इथं सहा केळी घेतलेले आहेत, अर्धा डझन केळी आहेत. तर याला आता आपण सोलून घ्यायचे आहे. तर मी आता इथे केळी घेतलेली आहे. सुरुवातीला हे काढायचे असे आणि इकडूनही असे हे काढून टाकायचे आणि असं कट मारायचं आहे. असं कट मारलं की असं इकडून नाही तर इकडून बघायचे. हे पहा, असं सोलून निघते. कट मारला की निघते असं. हे पहा, आणि काढल तसे याला पाण्यात ठेवायचे आहे, नाहीतर काळे पडतात. असं मधून कट मारला ना की एक साल निघते अशी व्यवस्थित. तर असे सर्व आता मी काढून घेते साल. हेच अवघड आहे एक साल काढायचीच, बाकी चिप्सला टाईम नाही लागत. केळी सोलल तसे पाण्यात टाकायचे आहेत, कारण का तर काळे पडू नयेत म्हणून पाण्यात टाकायचे सोललेल तसे. तर मी ही सगळी केळी आता सोलून घेतलेली आहेत. सोलून पाण्यातच ठेवायची म्हणजे काळे पडत नाहीत. याच्यावर केळी आता चांगल्या सुकवून घ्यायच्या, लागतील तशाच घ्या सुकवून, म्हणजे काळ्या पडणार नाहीत. पाण्यातून काढूच नका, लागतील तशा काढा आणि सुकवून घ्या. हे पहा, मी आता सुकवून घेतलेले आहेत. हळद घेतलेली आहे अर्धा चमचा आणि एक चमचा नमक घेतलेला आहे. तुम्हाला जेवढे केळे असतील तेवढ्या ह्याने घ्या. आता याच्यात पाणी घालायचे आहे थोडेसे आणि चांगले मिक्स करून घ्यायचे हळद आणि नमक.
हे पहा, छान मिक्स केले. आपण आता तेल तापले का ते कसे पाहायचे, एक केळाचा तुकडा टाकून बघायचा. हे पहा, बुडबुडे येऊन वरती आलेला आहे. आता गॅस कमी करायचा आहे आणि मग चिप्स पाडायचे आहेत. आणि केळी याच्यातच आता हे करून घ्यायचे, असे पाडायचे, असे पुढे न्यायचे, मागे नाही हे करून आणायचे. हे पहा, छान मी पाडून घेतलेले आहेत. अजून थोडी तळली ना मग पाण्याचा शिंपडा द्यायचा याच्यावर. हे पहा, आता असे झाले की मग थोडंसं पाणी टाकायचं. फक्त आवाज येतो, उडत नाही आपल्या अंगावरती पाणी. हे पहा, छान बनलेले आहेत. असे एका झाऱ्यामध्ये काढून घ्या, म्हणजे तेल नितळेल. खूप छान बनतात. दुसरा बॅच टाकताना गॅस आपल्याला मोठा करायचा नाहीये. मी अर्धेच केळाच केलेलं, तुम्ही मोठी कढई ठेवून संपूर्ण एक एक केळाचंही करू शकताय. हे पहा, हेही मी क-, करून घेतलेलं आहे. गॅस मोठा नाही ठेवायचा, बारीकच गॅस असून द्यायचा. आणि केळाचे चिप्स तळले तर टिश्यू पेपरवरतीच ठेवा, म्हणजे तेल पूर्ण त्यातील निघून जाईल. यालाही मी हळद आणि मिठाचं पाणी टाकलेलं आहे. पहा, छान होतात.
हेही आता काढून घेऊया. हे पहा, छान होतात. आता आता मी हे एका ताटामध्ये चिप्स पाडून घेतलेले आहेत आणि एक एक करून तेलात टाकलेले आहेत. अगर तुम्हाला येत नसेल ना कढईत पाडता तर ताटात करा, पाहिजे तेवढेच करायचे, जेवढे तळायचे आहेत तेवढेच, आणि एक एकच सोडायचे, लक्षात ठेवा. एक संग सोडू नका, नाही चिकटून बसतील आणि मऊच राहतील. हेही खूप छान होतात. तर हे पहा, छान झालेले आहेत. असेही करू शकता तुम्ही, पण एक एक टाकायचं उचलून, तसेच टाकायचे नाहीत. याच्यात आता हळद आणि मिठाचं पाणी टाकायचे. हे पहा, हळद आणि मिठाचे पाणी टाकलेले आहे. तर आता हळद मिठाचे पाणी टाकलेलं आहे आणि चांगले तळून द्यायचे. खुळखुळ आवाज आला पाहिजे, म्हणजे कुरकुरीत आणि छान होतात. चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत यालाही. हेही ऑप्शन चांगलं आहे, ताटामध्ये पाडून तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. तर चला आता काढूया. मी आता हे सर्व तळून घेतलेले आहेत, एवढे झालेले आहेत. सहा केळी घेतलेली आणि हे पहा किती छान बनतात, एकदम कुरकुरीत. हे पहा, एकदम छान बनतात. मी सांगितले तशा टिप्स हे करून करून पहा. आता आपण मसाल्याचे करून घेणार आहोत, तेही पाहूया. चाट मसाला थोडासा घेतलेला आहे, लाल मिर्च पावडर, लाल मिर्च पावडर तुम्हाला जेवढी आवडेल तेवढी घेऊ शकता. नमक थोडेसेच घ्यायचे, आपण नमक आणि हळदचं पाणी टाकलेलं आहे त्यामुळे नमक थोडेसेच घ्या आणि थोडं मिक्स करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर मिसळायचं आहे हे. छान मिक्स करून घ्यायचे. पहा, मी छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि मुलांना खायचं असलं तर असेच खाऊ शकतात. हे असे साधे हे असे साधे खाऊ शकतात मुलं, खूप छान लागतात. हेही मुलांच्या आवडीचं असते एकदम साधं. आणि मोठ्यांना स्पायसी आवडत असेल तर हे प्रकारचे तुम्ही बनवू शकता, लाल मिर्च पावडर आणि चाट मसाला घालून खूप छान लागतात असेही. तर नक्की बनवून पहा आणि टिप्स सांगितल्यात त्याप्रमाणे हे करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हाईपचं बटनही दाबा. तर चला, धन्यवाद.